Good morning guys. अक्षरशः 2 दिवसापासून कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. एवढं सुंदर वातावरण झालं आहे, खूप मस्त वाटतंय. आणि या थंडगार वातावरणामध्ये म्हणलं चला लगेच चहा करून घेऊया. मग छानपैकी अद्रक घालून चहा केला आहे आणि अशा थंड वातावरणाचा आनंद घेत छानपैकी गरम गरम चहा घ्यायला मला खूप आवडतं. चहा घेऊन मध्ये आले, मध्ये आल्याच्या नंतर बघते तर काय रात्रीचं वरण फसफसलं होतं सगळंच. आणि संध्याकाळी मी फोनवर बोलत होते, तेवढ्याच वेळात श्रेणिकाने ह्या पंचपाळाचं म्हणजेच आपलं काय तिखटा मिठाच्या पाळाचा काय हाल केला आहे बघा. सगळं पाणी त्यात टाकून ठेवले. लगेच भांडे पण घासून घेतले, कारण मला आज खूप सारी तयारी करायची होती. गणपती पण आणला नव्हता मी, तो पण आणायला जायचा होता आणि त्यासाठी भरपूर तयारी करायची लागणार होती मला, कारण की मला कालच रात्री सगळं करून ठेवायचं होतं, पण ते शक्य झालं नाही, कारण खूप दुसरेच कामं माझ्या मागे लागले. एवढे सगळे भांडे धुवून घेतले मी आणि नंतर लगेच अंथरूण काढायला गेली, कारण ते अंथरूण ठेवून आंघोळ करायला जाणं मला नाही आवडत. मग लगेच सगळीकडचं अंथरूण काढून घेतलं, गादी गोळा करून ठेवली आणि झाडून पण काढून घेतलं पारसं. आणि लगेच मी निघाले तिकडं बाहेरचं आउटसाईडचं आवरायला. लगेच भांडे जे धुतले होते ते टाकून दिलं खरकटं. इथे कचऱ्याचे एवढा म्हणजे विचित्र प्रकार आहे, बिलकुल म्हणजे सुका कचरा आणि ओला कचरा वेगवेगळा करावा लागतो आणि मिक्स झाला तर ते बिलकुलच कचरा घेत नाहीत. यासाठीच मी 2 डस्टबिन घेऊन ठेवलेले आहेत, म्हणजे ते टेन्शनच नको म्हणलं. लगेच पाणी ठेवलं होतं ते तापलं, आंघोळ करून घ्यावं म्हणलं. आणखी नवीन घरामध्ये गिझर बसवलेलं नाही आहे, ते लवकरच बसवेन. आंघोळ झाली नाही तोपर्यंत नळाला पाणी आलेलं होतं. एवढं बारीक पाणी आहे ना काय सांगू. लगेच थोडंसं टचअप करून घेतलं, कारण सकाळी सकाळी आवरलं नाही तर दिवस अनफ्रेश वाटतो, म्हणून पटकन तेवढ्यापुरतं तेवढं मी आवरून घेत असते, कारण नंतर दिवसभर माझा एवढा बिझी स्केड्यूल असतो ना की होतच नाही. त्यामुळे लगेचच आले, पाणी भरायला घेतलं आणि इकडे कुकर लावायला घेतलं, कारण आज मला हरतालिकेला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा होता. मग कुकर लावून घेतलं. कुकर होईपर्यंत तरी माझी पाण्याची कळशी भरेल असं मला वाटतंय. बघूयाच काय होतंय. 3 शिट्टीमध्ये साधारणतः भात होतोय. 3 शिट्ट्या झाल्यात आणि फायनली कळशी भरली आहे. तर तोपर्यंत ही श्रेणिका तयार झाली आहे. मस्तपैकी फ्रॉक घालून लिपस्टिक लावून हिला गणपती आणायला जायचं आहे म्हणून केव्हापासून ती माझ्या मागे लागली आहे. आणि हा सुद्धा तयार झाला आहे, असं वाजवत वाजवत त्याला गणपती आणायचा आहे असं तो म्हणतोय. मग आम्ही आता सगळे जाणार आहोत. त्याच्या आधी मला पटकन नैवेद्य दाखवून पूजा उतरवून घ्यायची आहे आणि नंतर देवाची पूजा पण करायची आहे, तिथलं साफसफाई पण करायची, हे सगळे काही काम होते. त्यासाठी मी नैवेद्य घेतला आहे ताटलीमध्ये. आता लगेच मी दिवा लावून घेणार आहे आणि दिवा लावल्याच्या नंतर लगेच दहीभाताचा नैवेद्य आमच्या हरतालिकेच्या पूजेला दाखवला आणि नंतर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर सगळं काही काढून घेतलं. ती पत्रे वगैरे एका पानात गोळा करून सगळे ते व्यवस्थित साईडला ठेवून दिली आणि लगेच देवपूजा पण करून घेतली. देवपूजा तसं माझी पटकनच होते, कारण जास्त देव नाही आहेत माझ्याकडे. मग ते पटकन देवपूजा करून त्यांचीसुद्धा आरती करून घेतली आणि त्यांनासुद्धा दहीभाताचाच नैवेद्य दाखवला. लगेच साईडची जागा साफ करून घेतली. तसं मला खूप सारं डेकोरेशन करायचं होतं, पण अचानक मला दुसरे कामं लागले. म्हणजे श्रियांना आणि श्रीनिकाला अचानक ताप आला, त्यांना दवाखान्यात न्यावं लागलं, त्यामुळे माझं काहीच झालेलं नाही. मी गणपतीसुद्धा काल आणू शकले नाही. त्यामुळे आजच्याच दिवशी मला सगळं काही करायचं होतं. खूप मोठा टास्क होता. मग सकाळी सकाळी त्यांना खाऊ घालून आधी औषधं दिली आणि त्याच्यानंतर मी ही सगळी कामं करायला घेतली. मग आता ही सगळी तयारी करून मी निघालेच आहे. गणपती आणायला मी जाणारच आहे. त्याच्या आधी सगळं काही घरातली कामं आटपून जावं म्हणलं, कारण एकदा बाहेर पडल्याच्या नंतर घरात यायला किती वेळ लागेल हे आपण नाही सांगू शकत. तशी मी सगळी काही तयारी केली आणि आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर. खूप सारे स्टॉल लागलेले आहेत, बगल तिकडे गणपतीचे स्टॉल, एवढे सुंदर सुंदर गणपती आलेले आहेत आणि एवढं मन भरून चाललं आहे सगळं बघून. जो बघल तो घ्यावाच वाटतो आहे. मला हा पर्पल कलरचं खूप आवडलेला होता, पण यांना वेगळाच आवडलेला होता. तिला टोपी घालून घेतली मी आणि मला जो घ्यायचा होता तो या लेकरांना नको होता, त्यामुळे मग ठीक आहे म्हणलं त्यांच्याच मनावरती. मला हा आवडलेला होता तसा, पण श्रेयान आणि श्रेयंकाला हा गणपती आवडला आहे. ठीक आहे म्हणलं त्यांच्याच मनावरती, मग घेतला. लगेच त्यांना कुंकू लावून गणपतीची तिथे थोडीशी पूजा केली आणि मग आम्ही निघालेलो आहे दुसरं सामान आणण्यासाठी. डेकोरेशनचं थोडंफार तरी लावावंच लागेल ना, एकदम सुनंसुनंच वाटतं नाहीतरी. पण 2-3 माळा पण घेतल्या आणि खूप छान डेकोरेशनचं सामान आले प्रमोद सुपर मार्केटमध्ये. पण हे असे आलेत हे सगळे मागे टाकण्यासाठी, पण मला हे काही नाही आवडले तेवढे, त्यामुळे हे नाही घेतले मी. असे पिवळ्या आणि हिरव्या 2-3 माळा घेतल्यात, लाईटिंगची एक माळ घेतली आहे आणि वस्त्र वगैरे सगळं काही घेतलं आहे. म्हणजे असं खूप ॲट्रॅक्टिव्ह करणाऱ्या गोष्टी तिथे आलेल्या होत्या. मग मला आणखीन थोडं बेसिक सामान पण घ्यायचं होतं, ते पण घेतलं. असे क्यूट क्यूट उदबत्तीचे स्टँड पण आलेले आहेत आणि हे गणपतीचा बसण्यासाठीचं आसन, खूप सुंदर सुंदर गोष्टी आलेल्या आहेत. ते सगळं घेतलं, सामान सगळं पॅक केलं आणि आम्ही निघालो. येते देवाला हारही घेतला आणि दुर्वा पण घेतला आणि लगेच घरी आलो. लेकरं माझ्या हातात दे, माझ्या हातात दे म्हणून खूपच मागे लागलेली होती. कसं बसं आम्ही घरात घेऊन आलो आणि घरी आल्याच्यानंतर काही खाता तर येत नाही गणपती स्थापना करण्याच्या आधी, म्हणून कॉफी घेतली, कारण खूपच पोटात बडबड होत होतं. मग कॉफी घेतल्याच्या नंतर आम्ही फायनली गणपती स्थापना करायला सुरू केली. सगळ्यात आधी गणपतीला स्थानापन्न केलं, त्यानंतर वरचं साफसफाई करून घेतली. ही पूजेची ताट तर रेडीच करून ठेवलेली होती. कधी नाही ती हे सगळं घालून रेडी होते गणपती बसवण्यासाठी. सुपारीची पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर मेन गणपतीला हार वगैरे घालून घेतला, मोत्याची माळ घालून घेतली, माळा वस्त्र घालून घेतले, जानवं घालून घेतलं आणि सगळं काही घालून त्याचं आवडतं फूल, जे लाल कलरचं फूल आवडतं गणपतीला, ते फूल ठेवलं. खरं तर जास्वंदाचं पाहिजे, कारण ते गणपती बाप्पाला खूप आवडतं, पण ते भेटलं नाही मला, म्हणून मी गुलाबाचं आणलं. दुर्वा वगैरे वाहून घेतली आणि अशी सुंदर ताट सजवून घेतली आरती करण्यासाठी आणि लगेच आम्ही नैवेद्य दाखवून आरती करून घेतली. तसं आज आमच्याकडे 21 मोदक असतात, उकडीचे मोदक आणि 21 गुरुवळ्या असतात, परंतु ते मला आज करणं झालं नाही, कारण लेकरांची तब्येत ठीक नव्हती, म्हणून मग मी सध्या पेढ्याचे मोदकच दाखवले. आता ते आज उद्या करीनच. मग लगेच उरलेली कामं आटोपावी म्हणलं, लगेच धुणं लावायला घेतलं. मी आज जास्त काही धुणं काढणार नव्हते, कारण एवढा पाऊस पडतो आहे प्रचंड. मी हे एरियलचं लिक्विड वापरते, खूप छान आहे एकदम, स्मेल तर खूप मस्त आहे, वरून कम्फर्ट घालायचीसुद्धा काही गरज नाही. मग कपडे झाले, झाल्याच्यानंतर वरती घेऊन आले. ही मुलगी काय मला सुखाने जगू देत नाही, हिला पण कपडे वाळू घालायचे होते. जाईल तिथं माझ्या मागे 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 करत राहती. मग तिला मी उचलून घेतलं आणि तिला कपडे वाळू घालायला सांगितले. सगळे कपडे मला ती वाळू घालू लागली. आज खूप सारे कपडे तसंच धुतले होते, नाही नाही म्हणता भरपूर कपडे निघाले. अशा पद्धतीने आम्ही खूप मज्जा केली. एवढे कपडे वाळू घातले आणि आता लागली होती प्रचंड भूक. मग खाली आले. खाली आल्याच्यानंतर वरण, शेवग्याची आमटी, पोळी, म्हणजे साध्या पोळ्या, खव्याच्या पोळ्या, चित्रान्न, कोशिंबीर असं मी सगळं काही स्वयंपाक केलेला होता. मी आणि आमच्या सासूबाईंनी मिळून मस्त स्वयंपाक झाला होता. कधी एकदाशी जेवण की झालं. मग आम्ही पटकन जेवायला बसलो आणि जेवण करून नंतर मला थोडं रिलॅक्स व्हायचं होतं, कारण आज सकाळपासून एवढी धावपळ झालेली होती, मला आता बिलकुल काहीच काम करायची इच्छा नव्हती. मग पटकन जेवण करून घेतलं आणि थोडा वेळ आराम करून बाकीची कामं करावं असं मी ठरवून ठेवलं होतं. मागच्या पोर्चमध्ये खूप घाण झाले, पाऊस पडून पडून एवढं घाण तिथं साचती आहे, मग ते पण स्वच्छ करून घ्यायचं होतं. मग ते उठल्याच्या नंतर करणारच होते मी. लगेच झाडून काढून घेतलं, सगळं आवरून घेतलं, किचन वट्टासुद्धा साफसाफ करून घेतला आणि नंतर आम्ही म्हणजे मी गेले झोपायला आणि माझे दोन बच्चू बाहेर बसले होते गणपती येण्याची वाट बघत. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग, माझा हा पहिलाच व्लॉग आहे, कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.